माझ्या वॉलेटमध्ये अर्जुनची जी स्क्रिप्ट मला मिळाली होती पंधरा जुलै दोन हजार बावीसला साताऱ्यामध्ये, तर ती स्क्रिप्ट माझ्याकडे अजून आहे. तो पहिलीवाली फिलिंग आहे ना, ती खूप छान आहे, कारण एक इमेज ब्रेक करून ह्या ब-, ह्यात मला पळायचं होतं, ते तिथं मला पळता आलं. त्या अर्जुनमध्ये मला बाप बघायला मिळतोय, अर्जुनमध्ये एक पोलीस इन्स्पेक्टर बघायला मिळतोय, अर्जुनमध्ये एक नवरा बघायला मिळतोय. प्रेक्षक आहेत ना खूप चोखंदळ असतात, हे कुणाच्याही पाठीवर थाप मारत नाहीत. ही थाप फुकटची नसते, ह्या थापेसाठी ना खूप मेहनत करावी लागते आणि ती थाप तुम्ही दिली आहे, वारंवार दिली आहे.
हो.
अडीच पावणे तीन वर्षे तुम्हाला एंटरटेन करून दिलं तुम्ही आम्हाला ना, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम appi आमची कलेक्टर या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि सगळ्यांचा तुमचा लाडका असा अभिनेता म्हणजे रोहित अ, अर्जुन माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी एकदम छान, तुम्ही कसे आहात सगळे? तुम्ही छानच असाल असं मला वाटतंय, कारण तुम्ही appi आमची कलेक्टर बघताय आणि तुम्ही बघताय म्हणून आम्ही छान आहोत.
हो. येस.
<laughs>
पण मालिकेचे आता आठशे भाग पूर्ण झाले, म्हणजे खूप मोठा टप्पा मालिकेने गाठलाय. किती आनंद होतो या गोष्टीचा की आपल्या मालिकेचे आठशे भाग पूर्ण झाले.
अ, खरंच खरंच म्हणजे मी, अ, लहानपणी माझी आई चार दिवस सासूची बघायची, त्यानंतर, अ, होणार असून मी या घरची वगैरे, ते म्हणजे हजारचे टप्पे पार केलेले. ते बघितल्यानंतर आपण ह्या फील्डमध्ये येऊ हे त्यावेळी माहितीच नव्हतं. मी ॲक्सिडेंटली ॲक्टर झालो आणि मी इकडे आलो आणि, अ, त्यानंतर आपण असा एक प्रोजेक्ट करतोय जो जवळपास सातशे आठशे एपिसोड पार करून पुढे चाललाय आणि लोक तेवढ्याच प्रेमाने बघतायत. तर ॲज अन आर्टिस्ट म्हणून जी फिलिंग आहे ना, तेच ॲज अ ह्युमन बिंग म्हणून पण आहे माझी, की आपण जे लहानपणापासून बघत आलो ते आज आपण अनुभवतोय. आणि ॲज अन आर्टिस्ट खूप अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक प्रेम करतात, कारण लोक सहजासहजी नाही प्रेम करत कोणावर, लोकांच्या हातात रिमोट असतो. सो सगळ्यांना ते प्रेम नाही मिळत, जे मला मिळतंय ते मला खूप छान वाटतंय.
पण तीन वर्ष झालेत आता शूटला ऑलमोस्ट.
हां, दोन, दोन वर्षे सात महिने बरोबर.
वाह!
हो हो.
म्हणजे खूप मोठा टप्पा हा आतापर्यंत गाठलाय. आठवतं पहिलं दिलेलं ते ऑडिशन आणि आपलं झालेलं ते सिलेक्शन?
हो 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 अगदीच अगदीच. माझ्याकडे आता वॉलेट नाही आहे, नाही तर माझ्या वॉलेटमध्ये अर्जुनची जी स्क्रिप्ट मला मिळाली होती पंधरा जुलै दोन हजार बावीसला साताऱ्यामध्ये, तर ती स्क्रिप्ट माझ्याकडे अजून आहे आणि ती लाईफ टाईम राहील माझ्याकडे, माझ्या वॉलेटमध्ये कायमच असेल. तो प्रिंट जी मला दिली होती अर्जुन म्हणून, एक पाच ओळींचं ऑडिशन होतं, पण मी ते सादर करताना दीड पानाचं केलं होतं. मला त्यात ते दिसलं असं, आणि बहुतेक त्यांना ब-, ब-, सिलेक्शन करताना पण त्यांना तेच दिसलं की याला बहुतेक अर्जुनच्या आसपास जाईल हा असं वाटतंय. सो पंधरा जुलै दोन हजार बावीस हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर वीस तारखेला सिलेक्शन झालं, फायनल ठाण्यामध्ये मीटिंग झाली आणि एकवीस तारखेला तर आम्ही साताऱ्यात आलो, डे वन होता सेटवरचा, आणि बावीस तारखेला नारळ फुटला आणि पूजा झाली आणि शूटिंगला सुरुवात झाली.
वाह!
सो ते खूप छान आहे, कारण दोन हजार अठरामध्ये एका फिल्ममध्ये मी विलनचा रोल केला होता.
हं.
त्यावेळी माझं वेट होतं एकशे एक किलो आणि खूप विलनिश तो लुक, ते मोठे केस, मोठी दाढी.
हो.
त्यानंतर ती इमेज ब्रेक करून ॲज अ लीड आर्टिस्टचा किंवा लीड हिरोचा रोल मिळवणं, टिपिकल हिरो आपण म्हणू शकतो कारण आहे हिरो हिरोईनवाला एक, एक फंडा असतो आपल्याकडे, तर तो हिरोचा रोल मिळवण्यासाठी मी खूप तडफड केली, वेट लॉस केलं, मुंबईला जाऊन, अ, ब-, राहिलो, तिकडे ऑडिशन्स दिले खूप. विलनचे येतच होते कारण एक केल्यामुळे ते येतातच मग की चला तशा टाईपचे रोल, पण ते नाकारून काम हातात नसताना पण नाही म्हणून फक्त मला पाहिजेच पाहिजेच पाहिजेच, आणि त्यावेळी ते मिळतं.
हो.
तर तो आनंद खूप वेगळा असतो. आता सेकंड पण मला प्रोजेक्ट मिळेल, थर्ड मिळेल, अजून खरंच शंभर प्रोजेक्ट नक्कीच करणार मी. बट तो पहिलीवाली फिलिंग आहे ना, ती खूप छान आहे. कारण एक इमेज ब्रेक करून ह्या ब-, ह्यात मला पळायचं होतं, ते तिथं मला पळता आलं. सो हे ऑडिशन पण आठवतंय आणि, अ, तो पहिला दिवस पण आठवतोय.
पण मालिकेत ना खूप ट्विस्ट आलेत आणि आत्ता एक मोठा ट्विस्ट सुरू आहे. काय सांगणार एकंदरीत मालिकेचं शूट कसं चालू आहे आणि ट्विस्टबद्दल प्रेक्षकांना काय सांगणार?
अ, खूप ट्विस्ट आले, म्हणजे वीकली ट्वाईस किंवा दोन आठवड्यातून एकदा एक ट्विस्ट यायचाच मालिकेमध्ये. अ, जो ओके चला ठीक आहे, कलेक्टर होण्याचा असायचा, कधी खुर्ची जाळण्याचा आला, तर कधी पावसातला तो प्रपोजवाला, प्रपोज म्हणजे ते ब-, ब-, अर्जुन बाप होणार आहे ते कळतं, अर्जुनला अटक होते, मोठमोठे महा एपिसोड्स आले आणि ट्विस्ट आले. पण माझ्या माहितीत आजपर्यंतचा ट्विस्ट सगळ्यात मोठा हा होता की सात वर्षांचा लीप, की लीप नंतर सात वर्षानंतर माझा हेअरकट आणि मी तो खूप डिसेंट झालो होतो, अप्पीचा लुक चेंज, त्यानंतर अमोल नावाचा मुलगा आला. हा ट्विस्ट माझ्या मते सगळ्यात मोठा होता. बट आत्ता जो ट्विस्ट आलाय ना, तो मला असं वाटतं की आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट. कारण जिची सिरियल आहे, जिची स्टोरी आहे, तिचाच ॲक्सिडेंट होऊन ती मेली, असं एक काहीतरी क्रिएट होणं हे म्हणजे, अं, खूप धक्कादायक होतं हे सगळं. आणि तो ट्विस्ट आलाय आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल आत्ता अर्जुनचा आहे, कारण त्याला घर सांभाळायचं आहे, लहान मुलाचे इमोशन्स सांभाळायचे आहेत बाप म्हणून, कारण त्याची आई आहे का नाही ह्या, ह्या तारेवर चाललंय आता. त्याला मला सांगायचं की हो आहे, येणार आहे, बाहेर जाऊन इन्स्पेक्टर म्हणून शोध घेतोय आणि घरच्यांना दिलासा देतोय की हो ती मिळणार आहे. कुठल्या आधारावर देतोय त्याचं त्याला माहित नाही. त्याला फक्त असं वाटतं की appi असेल, कारण नसती तर तिची बॉडी तरी सापडली असती.
हो.
त्या एका ह्याच्यावर तो स्वतःच्या प्रेमावर विश्वास ठेवून पळतोय. तो त्या अर्जुनमध्ये मला बाप बघायला मिळतोय, अर्जुनमध्ये एक पोलीस इन्स्पेक्टर बघायला मिळतोय, अर्जुनमध्ये एक नवरा बघायला मिळतोय, जो एक बिलीव्ह ठेवून आहे की नाही माझी बायको आहे आणि जिला अमोलसाठी या घरासाठी परत यायचंय, तिच्या अर्जुनसाठी परत यायचंय. सो हे दोन तीन प्रकारचे वेगवेगळे शेड्स घेऊन मला आत्ता काम करता येतंय. सो माझ्यासाठी हा खूप महत्त्वाचा ट्रॅक चालू आहे असं मला वाटतंय, आणि जो प्रेक्षकांना पण भावलाय खूप. कारण आता नवीन अप्पीचं येणं म्हणजे दीपा जी अप्पीसारखीच दिसतीये तिचं येणं, तर लोक म्हणले बाप रे आता ही कोण आहे, ती कशी बोलतीये, तिचं काहीतरी वेगळं.
हो. दीपा, हो.
आणि ब-, ब-, appi पण म्हणजे शिवानी पण ते खूप चांगल्या पद्धतीने समोर सादर करते, तो एक वे-, वेगळा दिसून येते वेगळेपण appi आणि दीपामधलं. सो ब-, हे खूप मजेशीर आहे, खूप छान आहे सगळं.
पण एवढे ट्विस्ट आले, आठशे भाग झाले. एक भाग शूट करताना खूप दडपण आलं किंवा तो खूप मनाला असा भावला आपण बोलतो ना, असा कोणता भाग आहे?
लग्नाचा महा एपिसोड, लग्नाचा महा एपिसोड जो होता ना की ज्यामध्ये, अ, अर्जुन खूप प्रयत्न करतोय पण अप्पीबरोबर काय लग्न होत नाही, आणि विलन जो संकल्प ढोबळे जो खूप चांगला मुलगा नाही त्याला माहीत असतं, पण फॉर सम रिझन्स ते तिच्याबरोबर त्याच्याबरोबर तिचं लग्न होणार असतं. आणि तो माझा, अ, कसा तरी नातेवाईक असतो, माझ्या काकीच्या बहिणीचा मुलगा, त्यामुळं त्याची वरात माझ्या घरातूनच निघते. आणि तो घोड्यावर बसत असताना माझ्या खांद्यावर पाय देऊन घोड्यावर बसतो. हा ही ती महा एपिसोडची सुरुवात होती. आणि मी माझ्या भरलेल्या आवाजात त्या वाजंत्र्यांना म्हणतो वाजवा रे.
मी वाजवारे म्हणत असताना म्हणजे ॲज अन आर्टिस्ट मला खूप छान वाटतंय की मला मी ते करू शकलो, देवाने माझ्याकडून करून घेतलं ते. मी वाजवारे म्हणलं आणि गावकरी जे बोलवले होते ते सगळे रडायला लागले होते, कारण तीन चार महिने झाले होते सिरियल सुरू होऊन आणि गावातले सगळे लोक, घरातले प्रत्येक लोक मला कनेक्ट झाले होते.
हो.
आरजा आरजा अर्जुनच म्हणायचे मला. मी आजगावचाच झालो होतो आणि तेच लोक ज्युनियर्स म्हणून आले होते त्या वरातीच्या सिक्वेन्सला. आणि मी म्हणलो वाजवारे आणि ते सगळे समोर होते माझ्या. ते माझ्या ज्या आवाजात माझ्याकडून तो थ्रो झालं ते वाक्य, ते सगळे लोक प्रॉपरली रडायला लागले. म्हणजे तिकडे चॅनलचे लोक, मीडिया सगळे कव्हर करायला होते, सगळ्यांनी त्यांना पटापट कॅप्चर केलं प्रॉपर. त्यांना असं वाटलं की खरंच अर्जुनच्या हातातून appi गेली आणि अंगावर काटा.
बापरे!
मी उलटा फिरून नाचायला लागलो आणि जो ज्याच्याबरोबर लग्न होतं संकल्प, तो घोड्यावर बसला होता, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि तो मला म्हणला की एक मिनिटासाठी माझं कॅरेक्टर सुटला रे.
हं.
म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं की अरे अर्जाच्या आयुष्यात काय झालं. पण परत मला असं झालं की नाही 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 अरे लग्न माझ्याबरोबर आहे, मी संकल्प येतं. आणि माझ्या घरातले तर रडत होते. तर तो प्रसंग आहे ना, एपिसोड नाही, तो प्रसंग हा लाईफ टाईम माझ्या लक्षात राहील की तो जगलो प्रॉपरली. तिथं रोहित कुठेच नव्हता तिथे त्या सीनमध्ये. आता असं होतं की ठीक आहे, आपल्याला माहीत असतं आपण करतोय काहीतरी, मग तिथे अजिबात वाटत नव्हतं की मी काहीतरी करतोय म्हणून, ते ते झालं होतं आतून.
हो.
तर तो खूप छान आहे. म्हणजे तो एपिसोडच असा आहे की मी जो पूर्ण व्यवस्थित दोन तीन चार वेळा बघितला होता.
वाह!
<laughs> खूप मजा आली होती.
पण घरून कशा प्रतिक्रिया येतायत? म्हणजे एक पोलिसाची भूमिका साकारताय, घरी मुलगी आहे, तिच्या काय प्रतिक्रिया आल्या?
नाही, ती खूपच छोटी आहे तशी.
हो.
हां, मग तिला आत्ता आत्ता आईने तिच्या आईने, खरं सांगू आम्ही नाही, टीव्ही बंद असतो घरामध्ये, टीव्ही नसतो, नाहीच आहे.
पण ती अशी टीव्हीवर बघून
कारण ती ते आता लहान आहे ना, तर आम्हाला ते मोबाईल आणि ते ते सवय अजून नाही लावायची आहे. त्यामुळं पूजाने म्हणजे तिच्या आईने तिला आता हे शिकवले दोन गोष्टी बोलायला की मी मोबाईल जरी घेतला ना आता घरी गेल्यानंतर चार्जिंग लावायला, दादा मोबाईल ठेवून दे, तर ते आता तेवढं बोलते, दादा मोबाईल ठेवून दे, मग ते मोबाईल ठेवून द्यायचा. आणि आपला काय प्रश्न होता?
घर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
हां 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 तर घरच्यांच्या म्हणताल तर हां, तर हे एक सांगायचं राहिलं की तिला ती आता बघत वगैरे तर नाहीच ती अजून, पण तिला एवढं माहिती की डाडा शूटिंगला चाललाय. त्यामुळे आता मी सकाळी निघालो ना, रुही कुठं चाललाय डाडा, जुनिंगा नाही, तर ते जुनिंगा चाललाय एवढंच माहिती आहे. ते आता हळू मोठी झाली की नंतर बघेन असं आहे. पण घरचे खुश आहेत, म्हणजे आई वडील पूजा, त्यांना छान वाटतं की त्यांनी तो जर्नी बघितला ना माझा, की ह्या सगळ्यातून काम मिळवण्यापर्यंतचा.
हो.
त्यामुळे पहिला प्रोजेक्ट मिळणं, चांगल्या चॅनलला मिळणं, म्हणजे zee marathi चॅनलला, माझी आई तर ऑडियन्स पहिल्यापासूनच, म्हणजे zee marathi वादळवाटचं गाणं, त्यानंतर त्या सगळ्या सिरियल्स आईने बघितल्या.
हो.
त्या चॅनलवर माझा मुलगा आला आणि तो इथपर्यंत करतोय. पूजा पण खुश आहे, कारण तिने जॉब करून घराचे सगळे खर्च बागून मला ते ते पैसे वगैरे सगळ्या गोष्टी असतात ना लागणाऱ्या स्ट्रगलला, ते सगळं प्रोव्हाइड करून आम्ही इथपर्यंत एकत्र एकत्र आलो आणि मग हा प्रोजेक्ट मिळाला, एवढा सक्सेसफुल झाला.
हो.
सो ते सगळे खूपच खुश आहेत. म्हणजे त्यांना असं वाटतं की पॉझिटिव्ह सुरुवात झाली करिअरला.
पहिला प्रोजेक्ट आला असता, गेला असता, तर असं वाटलं असतं की चलो ठीक आहे, तरी पण घरचे सांभाळून घेतातच, चल ठीक आहे आत्ता नाही पुढचा चालेल.
हो.
पण पहिलाच असा खूप छान चालला, लोकांपर्यंत पोहोचलो, नाव मिळालं, तर मग एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये खूप आहे, प्रचंड पॉझिटिव्हिटी आत्ता जी मला वाटतं ती पुढे पण मला ती खूप कामी येणार आहे.
अर्जुन म्हणून डीएम्स किती येतायत सध्या?
अरे खूप येतात, <laughs> खूप जास्त येतात, खूप जास्त. आणि मी खरं सांगू, मी
एक कॉम्प्लिमेंट अशी कोणती आहे जी नेहमी लक्षात राहते, अरे आपल्याला ही कॉम्प्लिमेंट मिळाली अर्जुन म्हणून?
अर्जुन म्हणून म्हणजे एक मेघा देशपांडे म्हणून एक फॅन,
हं.
ते कराडच्या आहेत, कराडच्या. तर तुम्हाला खोटं वाटेल तर त्या बाईचा जन्म फक्त सिरियल बघण्यासाठी झालेला आहे असं मी म्हणू शकतो. कारण त्यांचे आत्ता मी आत्ता दाखवू शकतो तुम्हाला, त्यांचे एवढे एवढे मेसेजेस असतात आणि दर दिवसाआड, इन्स्पेक्टर अर्जुन वर्षा विनायक कदम, तुम्ही आमची शान आहात, तुम्ही आता हे असं केलं, त्या संकल्प ढोबळेला धडा शिकवला, खूप छान वाटलं.
वाह!
माझ्या मुलीचा बर्थडे दर महिन्याला एक मिनिट अगोदर त्या विश करतात. म्हणजे महिन्याचा बर्थडे करण्याची प्रथा आहे आता, एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, एक जुलैला तिचा बर्थडे असतो, तर एकतीस जुलैला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी त्यांचा मेसेज येणार की Rui first month birthday, Rui second month birthday, माझी वेडिंग ॲनिव्हर्सरी, माझी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, माझा बर्थडे, माझ्या वाईफचा बर्थडे.
हो, हो. हो. वाह! वाह!
यांना एवढं लक्षात असतं की मला असं वाटतं, तू विचारलं ना की कॉम्प्लिमेंट म्हणून, तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर त्यांची कॉम्प्लिमेंट असते. ॲज अन ऑडियन्स एवढं सगळं करणं, मला असं वाटतं ना की हे प्रेम आहे.
हो, खरंच आहे.
म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी वाटायला लागते की आपण एक कधीतरी प्रेक्षक होतो आणि आज लोक आपल्याला बघून स्वतःच्या लाईफमधला एवढा वेळ काढून लिहितात आपल्याबद्दल, मोठमोठे मेसेजेस लिहितात. ते फादर्स डेला माझ्याबद्दल लिहिलं जातं किंवा डॉटर्स डेला माझ्याबद्दल लिहिलं जातं किंवा व्हॅलेंटाईन डेला असेल तर ते माझ्याबद्दल लिहिलं जातं.
हो.
हे असं सगळं ना ते एक रिस्पॉन्सिबिलिटी वाटते की यार आता रोहित जबाबदारी, आता चुकायचं नाही, आता बेस्टच काम करायचं आणि ह्या लोकांना ते डिलिव्हर करत राहायचं ज्याच्यामुळे हे लोक आपल्यावर प्रेम करतात.
वाह!
सो हे आहे. आणि बाकी कॉम्प्लिमेंट तर येतच असतात, म्हणजे ए नाही रे तू नाही चांगलं केलं असं म्हणणारे पण खूप लोक आहेत.
हो.
काय वर्दी घातली आणि दाढी वाढवली कळत नाही का एवढं, हे असे झापणारे पण लोक आहेत. पण ते आहेत, ते प्युअर आहे, ते जेन्युअनली ते मला रागवत असतात.
जसं आता हेच विचारणार होते, की पोलिसाची भूमिका साकारणं एक जबाबदारीचं काम असतं.
हो.
सो त्या पोलिसांना जे दिवस-रात्र आपल्यासाठी झटत असतात, काम करत असतात, त्यांना काय सांगणार?
नाही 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 हे तुम्ही खूपच म्हणजे खरं सांगू का, मी वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काम केलं आहे. मी पूर्वी बॉडी बिल्डर होतो नॅशनल, मी बॉडी बिल्डिंग केलेली आहे. त्याच्या आधी मी I T पार्कमध्ये होतो, मी बी फार्म झालं आहे माझं. सो मी लाईफ सायन्सेसमध्ये जॉबला होतो कॉग्निझंटच्या नावाच्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. Then I move to this career. मी वेगवेगळे करिअर मी स्वतः बघितलेत.
हं.
माझी वाईफ वेगळ्या करिअरमध्ये, माझी आई प्राथमिक शिक्षिका होती सदतीस वर्ष, वडिलांचा हॉटेल व्यवसाय होता. त्यामुळे वेगवेगळे प्रोफेशन.
हो, हो.
माझा दादा आहे तो आय टीमध्ये जॉबला आहे प्रॉपर.
तर वेगवेगळे प्रोफेशन्स बघितलेले आहेत मी, सगळीकडे कष्ट आहेत, नाही असं नाही. पण हे पोलिसाची एक फक्त व्यक्तिरेखा साकारताना आहे ना, मला असं दिसतं ना की ह्या लोकांच्या लाईफमध्ये खूप संघर्ष आहे.
हो.
Because बाहेर समाजाकडून मिळणारं प्रेम आणि समाजाकडून मिळणारा तिरस्कार ह्या गोष्टी त्यांना तिथंच ठेवून घरी जावं लागतं.
हो.
म्हणजे एका पोलिसाला सिरियसली, म्हणजे वाहतुकीचे नियम पाळा म्हणून कारवाई केली ना तरी लोक नाही चांगलं बोलत त्यांच्याबद्दल, हे मला माहिती आहे.
हो.
मी कधीच नाही करत तसं. I know, मी नियम सगळे पाळतो. म्हणजे मी टू व्हीलरवर असेल तर हेल्मेट, किंवा मी फोर व्हीलर असेल तर माझा पी you see पासून ते लायसन्स माझं सगळं क्लिअर असतं.
हो.
सो त्यामुळे माझा तो नाही विषय, पण मी लोकांना बघितले जवळून. पोलीस तोच प्रेम आणि ते तिरस्कार सगळं डोक्यावर घेऊन स्वतःचं लाईफ कसं जगत असतील ना, मला खूप क्युरिओसिटी आहे. म्हणजे एका पोलिसाचं वैयक्तिक आयुष्य काय असेल. मी आता एक झी मराठीसाठी मध्ये एक झी मराठीच्या टायटल सॉन्गवर एक माझ्या बोरमध्ये एक प्रोजेक्ट बनवला की ज्यामध्ये तळागाळापर्यंत zee marathi कसं पोचलंय ह्यासाठीचा एक व्हिडिओ बनवला.
हं.
तर मला असं वाटतं की इन फ्युचर आहे ना, मी एका पोलिसांच्या लाईफवर पण एक काहीतरी मी एक पाच मिनिटाचं एक काहीतरी डॉक्युमेंटरी काइंड ऑफ बनवेल की त्या लोकांची पर्सनल लाईफ काय असते ना ते मला जाणून घ्यायची आहे.
येस.
कारण पोली पोलीस हेडक्वार्टर्समध्ये किंवा पोलीस पोलीस लाईन्समध्ये राहणारे लोक आणि ते तिथं राहून आर हा समाजाला कंट्रोलमध्ये ठेवायचं ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हो.
म्हणजे काही छोटा मोठा प्रसंग घडला तर पोलीस हा सगळ्यात मोठा आधार असतो आपला. म्हणजे पटकन एखादा चेन मारून गेला तर पहिल्यांदा आठवतं पोलीस स्टेशन, जे कधीच नाही आठवत तसं.
पोलीस. हो.
जर माझ्या लाईफमध्ये काहीच प्रॉब्लेम नसेल ना तर मी पोलीस आठवणारच नाही, पण पटकन आठवतं ते पोलीस आठवतात.
हो.
तर ते स्वतः काय लाईफ जगत असतील ना याची मला खूप क्युरिओसिटी आहे. पण मला माझं खूप हॅट्स ऑफ, म्हणजे माझं मी नतमस्तक आहे तुमच्यासमोर की तुम्ही ड्युटी करताय, चलो ठीक आहे, एक सर्टन अमाऊंट पेड केली जाते इथपर्यंत ठीक आहे, पण देशसेवा म्हणतात ना ती ही खरीच देशसेवा आहे. लोकांच्या सेवेसाठी हजर असणं, त्यांना काय ड्युटीला टायमिंग्स नाही आहे तो, म्हणजे कधीही कसंही.
हो.
म्हणजे आपले मीम्स येतात बघा दिवाळीला की तुम्ही आज फटाके ज्या बिंदासपणे वाजवताय ना ते कुणासाठी, कुणाच्या जीवावर वाजवताय, तर ते लोक स्वतःची दिवाळी विसरून आता काम करतायत तिकडं.
हो. हो.
सो पोलिसांबद्दल मला प्रचंड रिस्पेक्ट आहे, मला खूप रिस्पेक्ट आहे.
शेवटचं विचारते की ऑफस्क्रीन बॉन्ड मालिकेचा किती जुळून आलाय तुमच्या सगळ्यांचा? तीन वर्ष एकत्र काम करता, म्हणजे बॅक कॅमेरा किंवा ऑफ कॅमेरा किती मजा मस्ती होते सेटवर?
खरं सांगू तर तसं काही प्रमाणात होते, म्हणजे फॉर्च्युनेटली बरेच सगळ्या प्रोफेशनल आर्टिस्ट हां, असं खूप टीमने आम्ही काहीतरी करतो वगैरे असं नाही, काम छान करतात सगळे.
हो.
म्हणजे रीडिंग करायला बसले तर रीडिंग छान होतं आणि काम चांगलं होतं.
हो.
सीन एखादा असेल, वन गो शॉट असेल की एक पाणी सीन आहे आणि तो वन गो करायचा आपल्याला, तर तो होतो. टायमिंग्स निघतात, कॉमेडी असतो चांगला असतो, किंवा कुठे इमोशन्स, कुठे पॉजेस, सगळ्यांचे एकमेकांना कळलेले.
Yes.
So as an artist bonding चांगलं आहे, तसं एक ठीक छान रिलेशन आहे, म्हणजे that's okay.
प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल जाता जाता?
खरं सांगू की आता हा काउंट आहे ना आठशे नऊशे हजार, हे हे ओके, सगळं छान आहे, पण माझ्यासारख्या आर्टिस्टला किंवा आमच्या ह्या टीमच्या आर्टिस्टला बरेचसे लोक पहिल्यांदाच काम करतायत आणि तुम्ही आठशेपर्यंत नेऊन पोहोचवलंय ना. माझा एक मित्र लेखक आहे, तो म्हणतो की रोह्या, हे प्रेक्षक आहेत ना खूप चोखंदळ असतात, हे कुणाच्याही पाठीवर थाप मारत नाहीत, ही थाप फुकटची नसते, ह्या थापेसाठी ना खूप मेहनत करावी लागते आणि ती थाप तुम्ही दिली आहे, वारंवार दिली, अडीच पावणे तीन वर्षे तुम्हाला एंटरटेन करून दिलं तुम्ही आम्हाला ना, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
सो मी माझ्यासाठी आणि आमच्या पूर्ण टीमसाठी मागेल की आम्ही पुढे जाऊन कुठेही काम करू तर तुमची थाप आमच्या पाठीशी असू द्या, कारण ती इन्स्पिरेशन आहे. मोटिवेशन व्हिडिओ बघण्याची गरज लागत नाही ज्यावेळी ह्यांची थाप असते.
हो.
सो मला तुम्हाला हे सांगावं असं वाटेल की अर्जुनवर प्रेम केलं, अप्पीवर प्रेम केलं, appi आमची कलेक्टरच्या टीमवर प्रेम केलं, तसं रोहितवर पण प्रेम करा आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या. मी तुम्हाला खरं सांगतो, मी तुमचं खूप मनोरंजन करेल आणि मनापासून करेल. <laughs> Thank you.
Thank you so much आणि आम्हालाही बघायला ते आवडेल वेगवेगळ्या भूमिकेत तुला. Thank you so much आणि all the very best.
Yes, thank you, thank you team, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.